Hello guys, welcome back to my new vlog. तर मित्रांनो, आता झालेली आहे शाळेची वेळ आणि कपडे हे घालून कपडे हे घालून मस्त रेडी झालेलो आहे.
मी नाही जाणार.
आणि हे नांगा पुंगा.
आणि हे नंगा पुंगा तसाच थांबलाय पाक अं, शाळेसाठी. गॅस संपला होता आणि मग अं, मला तर मी तर खुश झालतो आज पण शाळेत नाही म्हणून. पण आज पप्पांची सुट्टी होती, पप्पांना डबा आणून दिला असता. मग भेटतो तुम्हाला मित्रांनो मी शाळेतून आल्यावर.
श्रेयश बाय कर ह्याला, बाय कर, बाय कर ह्याला.
हा आई जायलो अथर्व दुकानात बसतो ते शिवदत्त तिथे यायला.
हम्म. दादा चालला का मग? ह्याची गडबड बघ ना. बाय.
बाय बिट्टू, बाय मम्मी,
हम्म.
बाय. भेटतो तुम्हाला मग आता शाळेतून आल्यावर.
गेला रे दादा, दादा गेला बाळा.
आता लय आरडत होता. आरड बरं, डबल डबल आरड, डबल वन्स मोर डबल आरड ना. पप्पी घेऊ पप्पी. तर घेत होता, घ्यायला पप्पी. मग
तर आता आलतो शाळेतून आणि घरापुढे आलते वाटाणे. अर्णवला खूप आवडतात.
गोड वाटाणाला ताजा वाटाणा शंभरला.
खाऊन बघू,
खाऊन बघ,
गोड आहेत वाटाणे.
गोड आहेत का?
हम्म. तर गाईज आता मम्मीची चालू होती पूजा आणि बघू म्हणलं कशी पूजा केलेली आहे.
पाठवला. सासऱ्यांनी घरी आणलं. सन्मानानं नवे वस्त्र कंठी घातले. शासनाला वडिलांची काळजी घेत होती. काही दिवस परत जावं.
पुन्हा मम्मी वाचू लागली म्हणून मिठू तिकडं आरडायला होता आणि इकडं पूजा मांडलेली होती बघा, खूप छान मांडलेली.
जावयाला तसं सांगितलं. मुलीचा निरोप घेतला. जावयानं मोहरा भरलेला हंडा नोकराकडे देऊन राजासोबत पाठवलं. राजा घरी परतला.
आणि अर्णव वाटाणे खाऊ लागला मगा घेतलेले आपण.
चंद्रिकेला भेटला. चंद्रा पाहून ती आनंदली. गाय गाईनं तिला वाटण काढलं.
ए तोंड कमी घाण कर.
आत बघते तर काय, तिला कोळशेच दिसले.
मिठू इकडं बोलायला. मिठू
नशिबाला दोष दिला. नवऱ्याला सांगितले.
नाचायलाच नाच नाच, हा नाच नाच, हा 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 नाच नाच, वा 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 नाच, हा नाच, अजून एकदा, अजून अजून नाच ना. नाचायलास तू दमला?
जमला ते दमला.
जाऊ द्या. इकडं अर्णव नाही दमला अजून शेंगा खायला. काय झालं तुला? तुला शेंगा खायच्या? हां
पेन्सिल खायची का? नवी नवी आणली.
नको त्याला पेन्सिल.
आणली नाही.
तर मित्रांनो, आता मम्मीचीच चालू होती मग पूजा. म्हणलं तिला न काय बोलता आपण आता आपलं आपलं आवरावं आणि आवरलेलं आहे थोडंसं केस हे इचरून आता जातो मी ट्युशनला आणि भेटतो मग तुम्हाला ट्युशनहून आल्यावर. मम्मी म्हणली ट्युशनला जायच्या आधी आधी आरती करून जा, म्हणजे थोडी पण पाया पाया पडून जा थोडंसं, म्हणजे आशीर्वाद लागल थोडासा.
घंटा घे, घंटा घे, घंटा घे तिकडला.
मग आता मी घंटा गेलेलो आहे. तर मग मम्मी तर फुल रेडी झालेली पूजेसाठी. मिठू तिकडं वरडायला आहे आणि पूजा मांडलेली, समय आहे लावल्यात.
आधी गणपतीची असते.
हम्म.
वाजवतोस का वाजव?
वाजवतो. प्रेम कृपा जयाची सर्वांगी सुंदर होती चंद्राची जयंती माळ गळा शोभमाळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती वगैरे मंगलमूर्ती दर्शन मात्रे माने स्मरण मात्रे माने कामना. जय देव जय देव. चंदनाची ओटी कुंकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभतो भरा रुंझुनती पोरे चरणी घालते या. जय देव जय देव श्री मंगलमूर्ती मात्रे माने कामना पूर्ती कामना पूर्ती. जय देव जय देव.
ए मिठू चावलं.
चिडत आहे ते एखाद्या वेळेस तसं. मिठू का करायला तसं?
उद्या तर तुला सोडणार बी नाही.
नको रे दादा तसं. पापा पापा.
पेन्सिल इकड माझी माग लपवून ठेवली का पुन्हा खिशातली का बघायला
हां, अभ्यास करायचं तर कामच ठेवलं नाही ना तुझं. हम्म
जांब आणून टाक.
पेरू टाकू का ह्याला? मिठू पेरू आणते तुला, एक मिनिट थांबा.
चावायलाय मग. आता मिठू जेवण करायला जेवण
तू नको जाऊ जवळ. मिठू
त्याला म्हणजे शेंगाच आवडतात वाटतं.
काय खायला तू? काय खायला मिठू? हा काय खायला?
तुझं घेतो मी, थांबा घेऊ देत नाही.
कसं राग राग बरं घे बरं पेरू घेतल्यावर कर बरं कसं चिडते तो. तुला खायचं आहे का अर्णव पेरू? नाही त्याला शेंग खायची आहे. वाटाणे सोलून टाकते थांबा. टाक सोलून.
हे ह्याच्यातच
हां टाक. हो हम्म. बघू बघू.
ते काटावर घेऊन टाक.
कात्री घे, कात्री घे, लागल कात्री मागली.
काही जाता आलतो ट्युशनवरून. ट्युशनवरून आल्या आल्या पप्पांनी वरी मिठू आणि इकडे दरवाजा बंद केलता. अर्णवला मध्ये कोंडलं होतं. ए सर काय पण करू नको. मग आता करायचं होतं आम्हाला जेवण आणि जेवण करून भेटतो तुम्हाला. उद्या तर वेळ अमावस्या आहे, आम्हाला जायचं आहे गावाकडे. तर गाईज कपडे टाकले होते इस्त्रीला, मग ते इस्त्रीचे कपडे आणायला जात आहे आता मी. आणि तुम्हाला तर माहितीच आहे मला गाडीचा किती नाद आहे, मग आता गाडीवरच जात आहे. तर आता मस्त जात आहे आपली गाडी तंगडत तंगडत. तेरे बिन अब नहीं सकते, तेरे सिवा क्या वजूद मेरा, तुझसे जुदा हम. घेतलेले आहेत आता कपडे आणि डबल आपल्या गाडीवर बसून निघालोय. आता मस्त उतारानं जात आहे आपली गाडी तंगाडत तंगाडत. कुत्रे लागले माग रे बाबा, पळा रे पळा. तर मित्रांनो आता झालेलं आहे जेवण आणि जेवण झालंय.
जेवण वगैरे.
मला होतं झोपायचं, कारण आता उद्या सकाळी सकाळी उठून गावाकडे जायचंय, म्हणून मजा तर फार येणार आहे. तुम्ही उद्याच्या ब्लॉगमध्ये बघा, म्हणजे परवा दिवशी येईल तर ब्लॉग. आणि मी तिथं दोन ब्लॉग कंटिन्यू करणार आहे, कारण आपले ब्लॉगच असतात किती <coughs> दहा पंधरा मिनटाचे, म्हणून दोन ब्लॉग करणार आहे, नाहीतर खूप मोठा व्हिडिओ होईल म्हणून. आणि आता आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर कम करा, कमेंट करा आणि व्हिडिओला नवीन असताल तर सबस्क्राईब करा. Thank you so much for watching.